जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून होत असलेल्या धुवाधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नासाडी झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ सर्वे करून पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. यंदाच्या पावसाळ्यात पंधरा ते एकवीस जुलै या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे जिल्ह्यातील अठ्ठावन्न गाव शिवारातील नऊशे त्रेपन्न हेक्टर शेतपिकांना तडाखा बसलाय. तब्बल एक हजार पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या पाचशे एकतीस हेक्टरवरील कापूस, दोनशे शहात्तर हेक्टरवरील सोयाबीन तर एकशे बेचाळीस हेक्टरवरील तूर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बावीस जुलैला जिल्हा कृषी अधीक्षक प्रमोद लहाळे यांनी हा अहवाल जिल्हा प्रशासनाकडे सादर केला. यंदाच्या पावसाळ्यात जून महिन्यापासूनच वरुण राजाने जोरदार हजेरी लावली. जुलै महिन्यात पंधरा ते एकवीस जुलै व बावीस जुलैलाही पावसाची संततधार जिल्ह्यात सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना आलेल्या पुरासह काही महसूल मंडळातील अतिवृष्टीमुळे अठ्ठावन्न गावशिवारातील एक हजार पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या पाचशे एकतीस हेक्टरवरील कापूस, दोनशे शहात्तर हेक्टरवरील सोयाबीन व एकशे बेचाळीस हेक्टरवरील तूर अशा नऊशे त्रेपन्न हेक्टरवरील पिकांना फटका बसलाय. यामध्ये कळंब तालुक्यातील चार गावातील सव्वीस शेतकऱ्यांच्या वीस हेक्टरवरील कापूस व तीन हेक्टरवरील तूर पिकांचे नुकसान झाले. दारव्हा तालुक्यातील तेरा गावातील चारशे दहा शेतकऱ्यांच्या एकशे नव्वद हेक्टरवरील कापूस, शहाण्णव हेक्टरवरील सोयाबीन व पासष्ट हेक्टरवरील तूर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नेर तालुक्यात चार गावातील सत्तर शेतकऱ्यांच्या अडतीस हेक्टरवरील कापूस, बारा हेक्टरवरील सोयाबीन तर दोन हेक्टरवरील तुरीचे नुकसान झाले. आर्णी तालुक्यातील सात गावातील एकशे सव्वीस शेतकऱ्यांच्या छत्तीस हेक्टरवरील कापूस, चोवीस हेक्टरवरील सोयाबीन तर तेरा हेक्टरवरील तुरीचे नुकसान झाले. उमरखेड तालुक्यात एका गाव शिवारातील एकवीस शेतकऱ्यांच्या दहा हेक्टरवरील कापूस व पाच हेक्टरवरील सोयाबीनचे नुकसान झाले. महागाव तालुक्यात एका गाव शिवारातील पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या तीन हेक्टरवरील कापूस व बारा हेक्टरवरील सोयाबीनचे नुकसान झाले. वणी तालुक्यात अठरा गावशिवारातील चारशे पंधरा शेतकऱ्यांच्या एकशे पंचेचाळीस हेक्टरवरील कापूस, ब्याऐंशी हेक्टरवरील सोयाबीन तर चौवेचाळीस हेक्टरवरील तुरीचे नुकसान झाले. मारेगाव तालुक्यात दहा गाव शिवारातील चारशे पन्नास शेतकऱ्यांच्या नव्वद हेक्टरवरील कापूस, पंचेचाळीस हेक्टरवरील सोयाबीन व पंधरा हेक्टरवरील तुरीचे नुकसान झाले. जवळपास अठ्ठावन्न गाव शिवारातील एक हजार पाचशे त्रेसष्ट बाधित शेतकऱ्यांच्या पाचशे एकतीस हेक्टरवरील कापूस, दोनशे शहात्तर हेक्टरवरील सोयाबीन व एकशे बेचाळीस हेक्टरवरील तूर अशा नऊशे त्रेपन्न हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यंदाच्या पावसामुळे जिल्ह्यातील तीन मोठ्या प्रकल्पात पंचेचाळीस टक्के तर सात मध्यम प्रकल्पात पंच्याहत्तर टक्के व पासष्ट लघु प्रकल्पांमध्ये छत्तीस टक्के जलसाठा आहे.
वर्धा नदीलगतच्या गावांना अलर्टचा इशारा दिलाय. बावीस जुलैला निवासी उपजिल्हाधिकारी प्रकाश राऊत यांनी पत्र काढून बाबुळगाव, कळंब, राळेगाव, मारेगाव, वणी तहसीलदारांना वर्धा नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्याबाबतचे निर्देश दिले. निम्न वर्धा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस वाढल्याने बारा वाजता धरणाची पातळी दोनशे ब्याऐंशी मिलीमीटर आहे. कमी अधिक पाऊस होत असल्याने जलपातळीत वाढ होत आहे. प्रकल्पात पाण्याच्या येण्याची वाढ झाल्यास निम्न वर्धा धरण प्रचलन सूचीनुसार पुढील अठ्ठेचाळीस तासात या प्रकल्पातून पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे वर्धा नदी तीरालगतच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ नये म्हणून गावात दवंडी देण्याचे निर्देश दिले आहेत.